नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. वार्षिक अहवालामध्ये सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा फोटो न टाकल्यामुळे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये संताप. अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचा केला निषेध, व्यक्त केल्या सडेतोड प्रतिक्रिया. अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या वार्षिक अहवालामध्ये विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा फोटो न टाकल्यामुळे कर्जत येथील भाजपा कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला असून निषेध नोंदवत जोरदार निदर्शने केली. यावेळी मंडलाधिकारी अनिल गदादे, जिल्हा सरचिटणीस शेखर खरमरे, बँकेचे संचालक अंबादास पिसाळ यांनी संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जिल्हा सहकारी बँकेच्या वार्षिक ताळेबंदामध्ये आपल्या सर्वांचे नेते, जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय नामदार विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब यांचा ताळेबंदामध्ये जो फोटो वगळण्यात आला, आपण पाहतो की फरांदे सरांच्या नंतर आपल्या जिल्ह्यासाठी असं मानाचं असं स्थान विधान परिषद सभापती पद हे राम शिंदे साहेबांना मिळाले आणि एवढं मोठं पद आपल्या जिल्ह्याला मिळालेलं असताना जिल्हा बँकेकडून जी चूक झाली, त्या जिल्हा बँकेच्या प्रशासनाने जी चूक केली की ती सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये, ज्या भा-, भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये रोष निर्माण करणारी अशी चीड आहे. मी या ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक आहेत, मी त्यांना विनंती करतो की ही जी चूक झाली, ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल त्याच्यावर आपण कडो-, कठोर अशी कारवाई करावी आणि येणाऱ्या जो हा अहवाल रद्द करून आपण नवीन अहवाल शिंदे साहेबांच्या फोटोसहित प्रकाशित करावा, ही मी आपणास आजच्या या दिवशी आपणाला विनंती करतो.
अहमदनगर मध्यवर्ती जिल्हा सहकारी बँकेचा आर्थिक वर्षाचा ताळेबंद दोन हजार चोवीस पंचवीसचा या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि त्यामध्ये अहमदनगरचे सुपुत्र, माजी पालकमंत्री आणि विद्यमान सभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य या भागाची अस्मिता, आमच्या तमाम जनतेचा मानबिंदू मा-, नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचा या अहवालामध्ये जाणीवपूर्वक की अनावधानानं हा फोटो छापलेला नाही. मग या अशा फोटो न छापण्यामुळं या तमाम जनतेच्या भावना या ठिकाणी त्यांच्यामध्ये भावनांचा असंतोष या ठिकाणी निर्माण झालेला आहे, भावनांचा उद्रेक या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून याचं निवेदन देण्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, सरपंच असतील, तालुक्यातील तमाम ग्रामपंचायत सदस्य असतील, हे सर्वजण आम्ही या ठिकाणी याचा, अ, एक निवेदन देण्यासाठी आणि निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
तर सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक माननीय अंबादासजी पिसाळ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तेही या ठिकाणी आपली या बद्दलची भूमिका मांडतील.
अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँक अहमदनगर या बँकेच्या वार्षिक अहवालामध्ये माननीय नामदार विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांचा नाम उल्लेख किंवा फोटो नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सर्व तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी कार्यकारिणींनी हा निषेध मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. वास्तविक पाहता जिल्हा बँक प्रशासन म्हणून जिल्हा बँकेची ही चूक आहे. शिंदे साहेबाचा जो प्रोटोकॉल आहे तो प्रोटोकॉल या अहवालामध्ये त्यांचा फोटो व नाव प्रसिद्धीसाठी घालायला पाहिजे होतं, परंतु अनावधानाने ती चूक त्यांच्याकडून झालेली आहे. त्याचा मी पण निषेध करतो आणि या अहवालाची दुरुस्ती करण्याच्या संदर्भात मी कालही कार्यकारी अधिकारी वरपे साहेब यांच्याशी बोललेलो आहे, परंतु ते अहवाल प्रसिद्ध होऊन सर्व शाखा व सर्व संस्था या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. ही दुरुस्ती आपण वार्षिक साधारण सभेमध्ये या अहवालाची दुरुस्ती मांडून हा अहवाल पुन्हा प्रसिद्ध करण्याचं भूमिका त्या ठिकाणी घेऊ. झालेला जो शिंदे साहेबाचा अवमान या ठिकाणी झाला आहे त्याबद्दल मी स्वतः माझी या बँकेचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. आपण सर्वांनी या गोष्टीचं सहकार्य करावं आणि ही दुरुस्ती करण्याचं सगळ्यांनीच निवेदन करावं अशा प्रकारची विनंती करतो, थांबतो.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.